सिताफळ खाण्याचे फायदे. सीताफळ खाल्ल्याने हिरड्या आणि दात निरोगी राहतात. सीताफळाच्या नियमित सेवनाने केसांची वाढ चांगली होऊन केस गळती कमी होते. सीताफळ त्वचेला चमकदार बनवून त्वचेचे आरोग्य चांगले ठेवते. पोटॅशियम सीताफळामध्ये जास्त प्रमाणात असल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो. नैसर्गिक साखर आणि पोषक तत्वे सीताफळामध्ये जास्त प्रमाणात असल्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते. सीताफळामध्ये व्हिटॅमिन ए असल्यामुळे डोळ्यांचे आरोग्य चांगले राहते. मोठ्या प्रमाणात कॅलरीज सीताफळामध्ये असतात, त्यामुळे वजन वाढण्यास मदत होते. सीताफळामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे शरीर डिटॉक्स होऊन शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. पोटॅशियम आणि मॅग्नेशियम सीताफळामध्ये मोठ्या प्रमाणावर असते, त्यामुळे हृदयाचे आरोग्य चांगले राहून हृदयविकाराचा धोका टाळता येतो. फायबरचे प्रमाण सीताफळामध्ये जास्त प्रमाणात असते, त्यामुळे पचनक्रिया चांगली होते, तसेच बद्धकोष्ठतेसारख्या समस्यांपासून आराम मिळतो. कॅल्शियम आणि मॅग्नेशियम सीताफळामध्ये मोठ्या प्रमाणावर असते, त्यामुळे हाडे मजबूत होऊन शरीरात कॅल्शियमची कमतरता दूर होते. लहान मुलांना सीताफळ खायला दिल्यास त्यांची शारीरिक वाढ चांगल्या प्रकारे होते. स्त्रियांच्या आरोग्यासाठी सीताफळ उत्तम आहे. वयाच्या चाळीशीनंतर अनेक स्त्रियांमध्ये कमी झालेले रक्ताचे आणि कॅल्शियमचे प्रमाण किंवा शरीराची झालेली झीज सीताफळामुळे भरून येते. आजारपणानंतर शरीराला आलेला थकवा दूर करण्यासाठी सीताफळ खाणे फायदेशीर ठरते. वजन वाढत नसेल तर अशा व्यक्तींनी सीताफळ खाल्ल्यास क्षीण झालेल्या मांसपेशींची वृद्धी होऊन वजन वाढीस लागते. आम्लपित्त किंवा पोटातील जळजळ कमी करण्यासाठी सीताफळाचे सेवन फायदेशीर ठरते. चक्कर येत असेल तर सीताफळाच्या पानांचा रस नाकात टाकल्यास त्वरित आराम मिळतो. केसातील कोंडा कमी करायचा असेल तर सीताफळाच्या बियांची पावडर केसांना लावल्यास कोंडा कमी होतो. तसेच सीताफळाच्या बियांची पावडर शिकेकाईमध्ये घालून केस धुतल्यास केस चमकदार होतात. अतिसार झाला असेल तर सीताफळाचा रस पिल्यास आराम मिळतो.
दम्याचा आजार असेल तर सीताफळाचे सेवन केल्याने दम्याचा झटका येण्यापासून शरीराचा बचाव होतो. मधुमेह नियंत्रित ठेवण्यासाठी सीताफळ खाणे फायदेशीर ठरते. अस्थमासारखा आजार सीताफळाच्या सेवनामुळे कमी होतो. सीताफळ खाल्ल्यास कॅन्सरपासून बचाव होतो, तसेच मूडही चांगला राहतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक शेअर करा, तसेच Inspire Marathi Corner या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.